या ठिकाणी बघायचं आहे बाळूमामा मंदिर बेलमाची. या ठिकाणचं दर्शन पहा. सध्याचं वातावरण थंड हवामान आहे. संध्याकाळचं कसं काय दिसतंय ते या ठिकाणी पहा. संध्याकाळचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. शंभो शिवशंकर, हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया. आज कामानिमित्त जरा उशीरच झालेला आहे आरतीला. तर बागेतल्या आरतीप्रमाणे, पालखीतल्या आरतीप्रमाणे आरतीला सुरुवात करूया. आज द्वादश सकाळी पहाटे सुटलेले आहे. दहा अकरा वाजता बाळूमामांची बारस आम्ही सोडलेली आहे आणि आज द्वादशीचे आरतीचा आपण लाभ घेऊया. तरी सर्व बाळूमामाच्या भावी भक्तांनी या ठिकाणी कामामुळे इकडे तिकडे होणारच. मामांनी सांगितलंय माझं सेवा हेच मोठं काम आहे. तर या ठिकाणी बाळूमामाच्या नावाने चांग भलं. जय बाळूमामा, जय बाळूमामा. या ठिकाणी पहा, सोर लाईट कमी जास्त होते, त्यामुळं आता बघा भारी दिसायला लागलेलं आहे. जसं प्रकाश असेल त्या पद्धतीनं लाईव्ह व्हिडिओवर नेटवर प्रॉब्लेम असू शकतो किंवा दुसरी गोष्ट या ठिकाणी लाईटी अभावी सुद्धा कमी जास्त दिसू शकते. जसं आपल्याकडे असेल त्याच पद्धतीने या ठिकाणी दिसणार आहे. जसं या ठिकाणी लाईट असेल तर भाविक भक्तांना बाळूमामाच्या विनंती, या ठिकाणी लाईटीचा पण जरा गैरसोय आहे. कोणाला सोलर मोठा लाईट द्यायचा असेल तरी देऊ शकता. तर या ठिकाणी जसा प्रकाश पडणार तसं या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी बाळूमामाचा कट्टा बांधलेला आहे. रविवारी शुक्रवारी अमावस्याचा भंडारा महाप्रसाद होणार आहे आणि रविवारी या ठिकाणी मिस्त्रींना सुट्टी असते. रविवारी कट्ट्याचं प्लॅस्टर होणार आहे आणि रविवारच्या पुढं मामांच्या कट्ट्यांना जसं मटेरियल येईल त्यावेळेस या ठिकाणी मार्बलची प्लेट टाकून मामांचा कट्टा या ठिकाणी कट्ट्याला मार्बल टाकण्यात येणार आहे. तर आपण या ठिकाणी आरतीला सुरुवात करूया. छानपैकी वातावरणात मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती, जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभत बरा, रुंजुन तेन पोरे चरणी गादरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती, जय देव जय देव. गोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय सदना, कसे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती, जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुरला लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमरे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंटा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, झेंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. शिवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसित. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, आंधी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, सती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्षवी राम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आदमा पुरुषे त्रि समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवितो पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पालिन लोटांगण वधीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत भोजन, भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. तुळजा भवानी माता की जय. बोल बजरंग बली की जय.
विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनकाशी लिंगाच्या नावाने चांग भले, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला थुरबानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला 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 बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळोमा, जय श्रीराम. बाळोमाच्या सर्व भाविभक्तांना विनंती आहे की येणारी भंडारा अमावस्या महाप्रसाद शुक्रवारी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी, उद्याचा दिवस मध्ये आहे. आज तारीख आहे बरं का बारा सुटत बारा दुप बारा वाजता अकरा ते बाराच्या दरम्यान आज बारा सुटलेले आहे आणि आज तीन जुलै दोन हजार चोवीस आहे. संध्याकाळचे आठ वाजून बावन्न मिनिटं होत आहेत आणि या ठिकाणी आरती संपन्न झालेली आहे. सर्वांनी शांतता राखायचे. येणारा भंडारा अमावस्या महाप्रसाद परवा दिवशी शुक्रवारी पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी बर का येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी, शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी येणारे अमावस्या महाप्रसाद भंडारा महाप्रसाद आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर भंडारा महाप्रसाद प्रवचन, भंडारा महाप्रसाद संपूर्ण कार्यक्रम आरतीचा या ठिकाणी लाभ घ्यावा. तसेच कुणाला या ठिकाणी भजन सेवा सादर करायची असेल तर भाविक भक्तांनी या ठिकाणी भजन सेवा सादर करण्यासाठी हजर राहायचं असेल. तसेच कुणाला या ठिकाणी गायन सेवा काय करायची असेल तर या ठिकाणी देवाचे सर्व गाणी म्हणण्यासाठी या ठिकाणी हजर राहायचं आहे. तसेच गजे गाय ढोल वादन, ढोल वाजवणारे भाविक भक्त असतील त्या ठिकाणी गजे गायचा सुद्धा बाळोमा मंदिर बेलमाचे या ठिकाणी भव्य दिव्य भंडारा महाप्रसाद सोहळा शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. तर सर्वांनी संध्याकाळी सात ते आठ या वेळात आपापली सेवा सादर करायची आहे आणि सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर प्रवचन, आरती झाल्यानंतर या ठिकाणी भंडारा महाप्रसाद आहे. संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. रविवारी या ठिकाणी बाळोमाच्या कट्ट्याला प्लॅस्टर होणार आहे आणि रविवारच्या पुढे प्लॅस्टरला पाणी मारल्यानंतर कट्टा टकाटक झाल्यानंतर खटाखट झाल्यानंतर बाळोमाचा कट्टा झाल्यानंतर त्या ठिकाणी मामांच्या कट्ट्याला मार्बल लावण्यात येणार आहे. तरी भाविभक्तांनी या ठिकाणी सढळ हाताने मदत करा. फोन पे किंवा गुगल पे करू शकता. देवाच्या कार्यामध्ये मदत करा. आपली इच्छेचा प्रश्न असेल आपला फोन पे गुगल पेवर आपण या ठिकाणी बाळोमाचं अवाढव्य भव्य दिव्य असं मंदिराचं बरेच कामं करायचे आहेत. तर त्या ठिकाणी आपला सुद्धा देवाच्या कार्यात फुलना फुलाची पाकळी सहभाग असला पाहिजे. धर्माच्या कार्यात खारीचा का होईना वाटा असला पाहिजे. मंदिराचं पैसे द्यावं असं काय नाही, वस्तूच्या स्वरूपात आपण सिमेंट, वीट, वाळू, कच, खडे, अँगल, स्टील, मार्बल, लोखंड, पत्रा काय जरी वस्तूच्या स्वरूपात द्यायचं असेल तरी भाविभक्तांनी देऊ शकता किंवा फोन पे गुगल पे करू शकता. आपला यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या फोनपेवर आठ सहासष्ट आठ सहा आपला नंबर आहे बरं का, आपला फोन नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. फोनपे किंवा गुगल पे करू शकता. मंदिराचे बरेचसे कामं करायचे आहेत, आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. तसेच भंडारा महाप्रसादासाठी कुणाला जरी देणगी किंवा रक्कम द्यायची असेल तरी गुगल पे फोनपे करू शकता. बरेच भाविभक्तांची या ठिकाणी विनंती येत आहे, आपला नंबर सांगावा तर आपला फोन नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. दर अमावस्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि बाळोमाच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी बाळोमाचा महाप्रसाद भंडारा महाप्रसाद या ठिकाणी दर अमावस्याला घालत आहे. तरी सर्वांनी फोनपे किंवा गुगल पेवर आपलं फुलना फुलाची पाकळी सहकार्य करा. येणारा अमावस्या भंडारा महाप्रसाद शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस आहे रोजी आहे. शुक्रवारी पाच जुलैला संध्याकाळी सव्वा आठ वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसाद होईल.
आणि नंतरनं रविवारी या ठिकाणी बाळूमामांच्या मंदिराच्या कट्ट्याला या ठिकाणी प्लॅस्टर होणार आहे. आणि रविवारच्या पुढे दोन दिवसानं दोन चार दिवसानं पाणी मारून झाल्यानंतर या ठिकाणी मार्बल लावण्यात येणार आहे. लाईटीच्या नियोजनानुसार आणि मिस्त्रींच्या कामानुसार या ठिकाणी नियोजन होणार आहे. बरीचशी मंदिराची कामे शिल्लक आहेत, करायचं आहे. हे शून्यातनं जसं जग निर्माण मा देवानं बिना सामुग्री वाचून या ठिकाणी विश्व निर्माण केले, त्याप्रमाणे ह्या आपल्या साध्या भोळ्या भक्ताचं शून्यातनं जग निर्माण करायचं बाळूमामाच्या प्रेरणेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नियोजन होत आलेलं आहे आणि होतच आहे आणि होतच राहणार. कारण मामांनी सांगितलंय, जो मला हाय म्हणून त्याला मी आहे. आणि धर्माच्या कार्यामध्ये मामांनी सांगितलंय माझा सुद्धा आशीर्वाद आहे. त्यामुळे मामांचे दिवसेंदिवस कार्यक्रम वाढत आहे. मामांचं मंदिर प्रगतीच्या पथावर आहे आणि साक्षात या ठिकाणी बाळूमामांनी या ठिकाणी बाळूमामांचं या ठिकाणी साक्षात दर्शन आपल्याला घडत आहे. मामांनी सांगितले, तू जाऊ नकोस, तुला भेटायला साक्षात मीच येत आहे. त्यामुळे या ठिकाणी मामांचं काम चालूच आहे. आणि ज्यांना जेवढी शक्य होईल तेवढी मदत करा. यथाशक्ती तथा दान, कुणालाही जबरदस्ती नाही, सर्वांच्या आपापल्या इच्छेचा प्रश्न राहणार. दर अमावस्याला भंडारा महाप्रसाद होणार. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि बाळूमामाच्या आशीर्वादाने दर अमावस्याला भंडारा महाप्रसाद होत आहे. आणि दर अमावस्याला काही ना काही काम बाळूमामाचं सुद्धा होतच चाललेलं आहे. आता या ठिकाणी मामांच्या कट्ट्याचं काम चालू झालेलं आहे. कट्ट्याला रविवारी प्लॅस्टर होणार आहे आणि रविवारच्या पुढं कामानुसार मिस्त्रींच्या नियोजनानुसार लगेचच या आठ दहा दिवसातच मामांच्या कट्ट्याला, मामांच्या गादीला मार्बल बसवण्यात येणार आहे. तरी सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी सहकार्य करा, सहभागी व्हा. वस्तूच्या स्वरूपात जरी आपणाला काय द्यायचं असेल, वीट, वाळू, पत्रा, कच, खडी, स्टील, अँगल, लोखंड, सिमेंट काय जरी द्यायचं असेल वस्तूच्या स्वरूपात सुद्धा या ठिकाणी देऊ शकता. आपला एक रुपया सुद्धा महत्वाचा आहे. आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. आपण जिथं या ठिकाणी जेवढी रक्कम द्याल त्या ठिकाणी स्वीकारली जाणार आहे. रुपया द्या, दहा रुपये द्या, शंभर द्या, हजार द्या, आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. द्या अगर देऊ नका, आपल्या इच्छेचा प्रश्न असणार. इथं कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही. परंतु मामांनी सांगितलंय माझं काम हे चालतच राहणार आणि माझे असणारे काम स्वतः बाळूमामा या ठिकाणी करणार.
अरे भक्तीनुसार हे काम चालूच आहे. प्रत्येकाचा इच्छेचा प्रश्न आहे. जो मला कोण हाय म्हणेल त्याच्यासाठी बाळूमामा आहे, जो मला कोण नाही म्हणेल त्याच्यासाठी बाळूमामा नाही. जसं पंढरीच्या वाटेला माणसं एक टक डोळे लावून बसलेले आहेत, त्याच पद्धतीनं बाळूमामा सुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. जो मला कोण हाय म्हणेल त्याच्यासाठी बाळूमामा आहे, जो मला कोण नाही म्हणेल त्याच्यासाठी बाळूमामा नाही. जगाच्या कानाकोपऱ्यातनं मला हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचे काले आहे. कुठून सुद्धा हाक मारा, मी त्या ठिकाणी उभा राहील. जो येथे मी दिसे तो धरणी पूर्वी असे, मी असे किंवा नसे बोलू नये. मामा म्हणतात ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्याने एकाच वेळी पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. भक्तांनी मला कुठूनही हाक मारा, मी त्या ठिकाणी धावून येणार. मामांनी सांगितलं रे मी कुणाला किती दिवसात फळ देईल ते सांगता येणार नाही. कुणाला क्षणात पावल, कुणाला वर्षानं पावल, कुणाला दहा वर्षानं पावल. मामांनी सांगितले या जन्मात का पुढल्या जन्मात पावल ते सांगता येणार नाही. प्रवचन पहिल्यांदा नीट कान लावून ऐका, शॉर्टकट मध्ये ऐकू नका, मधनं ऐकायचं बंद करू नका, पूर्ण ऐकल्याशिवाय समजणार नाही. परंतु मामा म्हणतात माझी केलेली सेवा हा बाळूमामा वाया जाऊन देणार नाही. जरी चुकून जरी एखादा माझा भक्त नरकात गेला तर त्या ठिकाणी पांडुरंगाची काठी घेऊन उठवील आणि त्याला जर नरकातनं स्वर्गात नाही आणला तर शेवटच्या वेळेस जरी चुकून नरकात गेला आणि मामा म्हणतात माझा असणारा भक्त जरी शेवटच्या वेळेस नरकात जरी गेला असला तर त्या ठिकाणी पांडुरंगाची काठी घेऊन त्या ठिकाणी मी त्याला स्वर्गात नाही आणला तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार. मामांचे अन्नछत्र फिरत अन्नछत्र मेंढी माऊलीच्या रूपानं जगाच्या कानाकोपऱ्यात मेंढर फिरत आहेत. जणू जगाला साक्ष ग्वाही देत आहेत की तू माझ्याकडे येऊ नकोस, असं मामांचं आगळं वेगळं अन्नछत्र म्हणजे बाळोमांची मेंढी माऊलीची केली सेवा, त्याला बाळोमानी दिला आशीर्वादाचा मेवाच मेवा. त्यामुळं मेंढी माऊली जणू काही आपल्या घरादारात आपल्या गावामध्ये येत आहे. त्या ठिकाणी मेंढी माऊलीचं पाव लागल शेतीला, शेताला, त्या ठिकाणी धनधान्याला भरभराट होईल, त्या ठिकाणी प्राप्ती होईल, त्या ठिकाणी समाधान आणि सुखाचं वैभव नांदत राहील. म्हणून मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करा.
जणू काय मेंढी माऊलीच्या रूपाने त्या ठिकाणी स्वर्गच अवतरतो, जणू काय त्या ठिकाणी दुसरी पंढरीच निर्माण होते. ज्याप्रमाणे दिंडीमध्ये विठुरायाचा गजर होतो त्याच पद्धतीनं बाळूमामांच्या कार्याचा सोहळा, जगाचा आगळा वेगळा कार्यक्रम सोहळा आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी होतो. दर अमावस्याला महाप्रसादाची यात्रा भरते. असे किती ठिकाणी भरते याला अंत ना पार, सोहळा चाले अपरंपार. त्यामुळं दर महिन्याला दर अमावस्याला भंडारा यात्रा भरते. मामांनी सांगितलंय, माझा तंबू ज्या ठिकाणी माराल, उघड्या माळावर असेल त्या ठिकाणी यात्रा भरवणारा देव म्हणजे बाळूमामा. असं मामांचे मेंढी माऊली एकोणीस ते वीस पालख्या आहेत आणि दिवसेंदिवस ते वाढतच आहे. मामांनी सांगितले, माझ्या या कार कार्याला कोणी सुद्धा मालक असणार नाही, नोकर असणार नाही, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असणार. मामांनी सांगितले, केलेली सेवा, माझ्या मेंढी माऊलीची केलेली सेवा हा बाळूमामा वाया जाऊन देणार नाही. अरे कुठल्या रूपात देईल ते सांगता येणार नाही. त्यामुळं मामांचं निस्वार्थ सेवा करत राहा, कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोसा. त्या पद्धतीनं बाळूमामांचं आज तागायत काम चालूच आहे आणि बऱ्याच भक्त भाविकाला बाळूमामा आजही अनुभव देतच आहेत. आपण बा मेंढे माऊलीची एक वेळ सव्वा महिना दोन महिना का होईना मेंढे माऊलीची सेवा करून पहा. रुपयातला चाराने का होईना बदल नाही दाखवला तर बाळूमामा म्हणतात मी जगात नाव नाही सांगणार, फक्त त्याची सेवा निस्वार्थ सेवा झाली पाहिजे. कोणतेही सुद्धा मनात अपेक्षा, इच्छा, स्वार्थ बुद्धी न ठेवता निष्काम निस्वार्थ सेवा करत राहा, फळाची अपेक्षा धरू नकोसा. जोपर्यंत देव मला त्यातलं रुपयातलं चाराने का होईना, फुल ना फुलाची पाकळी का होईना साक्षात्कार अनुभव दाखवत नाही तोपर्यंत सेवेतनं तुम्ही हटू नका. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत हटू नका. मग महिन्यात येतोय का वर्षात येतोय तोपर्यंत घरी तुम्ही येऊ नका. तुम्हाला बाळूमामा पावल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं आपल्याला सांगतात एक घास बत्तीस वेळा चावा, तोच घास आपल्या मते बत्तीसच्या वेळेत चार वेळे चार पटीने जास्त वेळ चावा. बत्तीस चोक एकशे अठ्ठावीस वेळा चावा, ॲटोमॅटिक पचन होऊन पटकन त्या ठिकाणी पचन क्रिया होऊन घासाचे पचन होऊन आपलं शरीराचं काम सुखरूप होईल. त्याच पद्धतीनं मामांची सेवा पण इतक्या चार पटीनं करायचंय, तिकडे दहा पटीनं करा. देवाला सुद्धा वाटलं पाहिजे की त्या ठिकाणी भक्ताची एवढी चालली सेवा, त्याला दिला पाहिजे आशीर्वादाचा मेवाच मेवा. अशी निस्वार्थ किती सेवा झाली मोजत बसू नका, त्याच्यावर भार ठेवा, त्याच्यावर सर्व टाका आणि सेवेला सुरुवात करा. सेवा मोजत बसण्यापेक्षा सेवा करत राहा. क दोन महिने करायचे ना, वर्ष कसं निघून गेलं कळलं नाही पाहिजे. एवढं सेवेत रममाण व्हा, आनंदित व्हा. मेंढे माऊली आपल्याला सुखाची प्राप्ती आणि वैभवाची गती. मेंढी माऊली म्हणजे मामा म्हणतात ही असणारी मेंढी माऊली म्हणजे संत रूपात असणारी देवेत. या देवांचा आशीर्वाद म्हणजे आपण आईची सेवा केल्यानंतर काही सुद्धा कमी पडत नाही. तसं असणारी मेंढी माऊली म्हणजे मामांची देवी अवतार असणारी भक्त मंडळी, त्यांची जर सेवा केली, संतांची सेवा केली, आयुष्यात काही कमी पडणार नाही. त्यामुळं हे मेंढी माऊलीच्या रूपाने सर्व संत महात्मे त्या ठिकाणी सर्व संतांची मांदियाळी, सर्व संतांचे दिंड्या जसं पंढरीला जातात ते सर्व संत म्हणजे ज्ञानोबा माऊली, तुकाराम महाराज, सर्व एकनाथ, नामदेव, जनाबाई, मुक्ताबाई, सर्व संत मंडळी म्हणजे तिथं असणारी सर्व मेंढी माऊली आहेत. आणि त्यांचा असणारा कटेवर विटेवर उभा राहणारा जगाचा जगन्नाथ म्हणजे साक्षात तो त्या ठिकाणी काठी घेऊन मेंढी माऊलीची सेवा करण्यामध्ये दंग आहे. एक वेळेस तुम्ही पांडुरंगाला आदमापूरला जरी जाऊ नका म्हणत नाही, परंतु आदमापुराऐवजी आणि पंढरपूरला जाण्याऐवजी वाटत जर मेंढी माऊली भेटली तर मेंढी माऊलीचं दर्शन किंवा सेवा केली तर तिथंच तुम्हाला पंढरपूर भेटल्यासारखं होईल आणि तुमचा जन्म सफल झाल्याशिवाय राहणार नाही. असं मामांचं काम आहे. मेंढी माऊलीच्या रूपानं आज सुद्धा फिरताना छत्र जगाच्या कानाकोपऱ्यात आगळं वेगळं आपल्या दारात येऊन पोचलेलं आहे. मेंढी माऊली आपल्या दारात आले तर मेंढी माऊलीची सेवा करा. येणाऱ्या मेंढक्यांना प्रसादाचं नियोजन लावा, असणाऱ्या भक्तांची सेवा करा, सर्वांनी मिळून सेवा करा. हा जगाचा कारभार, ज्या गावात मेंढरं जातात तिथल्या गाववाल्यांनी, संपूर्ण गाववाल्यांनी करायचा असतो. आणि तो जर सोहळा जर पार पाडला तर आपल्या गावाला सुख समाधान आनंद वैभव भेटल्याशिवाय राहणार नाही, असं मेंढे माऊलीचं महत्व आणि भंडाऱ्याचं सत्व आहे. आपल्या गावात यश कीर्ती सर्व सुख समृद्धी येईल आणि आपल्या असणाऱ्या गावाचं विघ्न जाईल आणि आपल्यामध्ये सुखाची प्राप्ती होईल. त्यामुळे मेंढे माऊली जर आली आपल्या गावात तर त्या ठिकाणी भक्ती करा आणि मेंढे माऊलीची सेवा करा, महाप्रसाद करा, मेंढक्यांना अन्नदान द्या, मेंढे माऊलीला चारा पाणी द्या. आपल्या गावात यशाची गंगा वाहत राहील आणि पुढं येणाऱ्या संकटापासून बाळूमामा आपणाला वाचवत राहील. जय बाळूमामा. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.